निवडणुका येतील जातील, परंतु आणि पक्षाच्या नावाने, नेत्याच्या नावाने पहिलं खडं फोडायचं बंद करा. तुम्ही तुमचं अस्तित्व तयार करा. जर तुमचं अस्तित्व तयार झालं, आपोआप वरचा नेता तुमच्या दारात येईल. तुमचं अस्तित्वच नसलं, तुमचं हेच जर नसलं, उगा नेते मंडळी पक्षाने आम्हाला काय दिलं, एवढी निष्ठा केली, इतकी सेवा केली, हे असलं आता ते सोडून द्या. हे कुठेतरी आता स्पष्ट बोलण्याची गरज आहे. आणि मी सांगतो, ज्याला उभा राहताना एक नेहमी लक्षात ठेवा, ज्याच्याकडे सगळ्या गोष्टींनी ज्याच्याकडे लढण्याची ताकद आहे. उगा मी असं केलं, मी एवढं केलं, हे आता तो निवडून पक्षाशी प्रामाणिक असणारा, निवडून येणारा आणि सगळ्या बाजूनी त्याला लोक त्याला सहकार्य करतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
निवडणुका येतील जातील, परंतु आणि पक्षाच्या नावाने, नेत्याच्या नावाने पहिलं खडं फोडायचं बंद करा. तुम्ही तुमचं अस्तित्व तयार करा. जर तुमचं अस्तित्व तयार झालं, आपोआप वरचा नेता तुमच्या दारात येईल. तुमचं अस्तित्वच नसलं, तुमचं हेच जर नसलं, उगा नेते मंडळी पक्षाने आम्हाला काय दिलं, एवढी निष्ठा केली, इतकी सेवा केली, हे असलं आता ते सोडून द्या. हे कुठेतरी आता स्पष्ट बोलण्याची गरज आहे. आणि मी सांगतो, ज्याला उभा राहताना एक नेहमी लक्षात ठेवा, ज्याच्याकडे सगळ्या गोष्टींनी ज्याच्याकडे लढण्याची ताकद आहे. उगा मी असं केलं, मी एवढं केलं, हे आता तो निवडून पक्षाशी प्रामाणिक असणारा, निवडून येणारा आणि सगळ्या बाजूनी त्याला लोक त्याला सहकार्य करतील.